ही बघा, ही माझी लेकीस, हिला अजून स्कूटी चालवता येत नाही हो. मग काय, ही बोलतंय का मला क्लास लाव स्कूटी शिकाचा. मी बोललो, आम्ही कदा क्लास बीस नाही लावलं ना, आता तुम्हाला बरं क्लास बीस लावून शिकायचं असतं. आम्ही परलू धरलू ना तशी स्कूटी शिकलू. तर ही बोलतंय, नाही नाही, मला एकदम सिस्टमॅटिक स्कूटी शिकायची आहे म्हणून क्लास लाव. मग बोललू, चल बाय, आता काय. मग आम्ही चाललो ना आता हिचे क्लाससाठी नेरूलला. आता म्हणा रोज दुपारचे माझे झोपेचा खोबरा करून हिचेसोबत स्कूटी शिकाचे क्लासला जावाला लागल. तिला बोललो, जा तू एकटी. तर बोलतं, नाही नाही, मी एकटी जाणार नाही, मला भीती वाटतं स्कूटी शिकाची, सोबत तू पाहिजे. तर तिला बोललो, घरा शिकवतंय. तर बोलतं, नाही नाही, मना क्लासला शिकाची आहे ना, आमचे उरणमध्ये स्कूटी बिटी शिकवायचा क्लास नाही. म्हणून मग आता तिला घेऊन मी चाललो नेरूलला. ट्रेनमधला नजारा शूट करत होतू तर यो अटल सेतू नेमका माझे कॅमेरान आला. यो पा, यो अटल सेतू आहे. म्हणजे लोकल लोकांना तर माहीत आहे, पण बाहेरची लोका माझी शूटिंग, माझी व्हिडिओ पाहत असतील तर सांगते, यो पा, यो अटल सेतू, नवी मुंबईतून मुंबईला जोडणारा यो हाय अटल सेतू. न यो अटल सेतू गेला का मग लगेच स्टेशन येते, तो म्हणजे खारकोपर. थांबा आता जरासा धीर धरा बस, का तुम्हाला स्टेशन दिसल कुठला, तर खारकोपर. यो पा, आला खारकोपर. र बाबा बाबा, यो कंचा एरिया? फॉरेन बिरेनला तर नाही आलू? नाही नाही, फॉरेनला नाही, येव आमची नवी मुंबईच हाय. नवी मुंबईचा पाम बीच पा कसा भारी वाटते ट्रेनमधून. ट्रेन थांबली होती तर बरा नजारा शूट करते, तर जामच भारी वाटत होता. आलू बाबा, पोचलू जिथं स्कूटीची ट्रेनिंग चालू होणार होती माझ्या लेकीसची, ते ठिकाणी पोचलू. तर तुम्हाला कोणाला पण एकदम पद्धतशीर स्कूटी शिकायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला यांची डिटेल्स देईन. पहिलेच दिवशी मला यांची पद्धत आवडली म्हणून सांगते. न घरी स्कूटी शिकून पडून धडून लागून घेण्यापेक्षा तर ही पद्धत बरीच होती. हे टीचर हात, दोन तीन टीचर हात, दुसऱ्या लेडीज शिकायला आल्या होत्या. म्हणजे एक जेंट्स होता, एक लेडीज होती, न ही माझी लेकीस, अशी तीन जणं शिकायला आली होती. यांचे बॅचेस असतात सकाळी 7 ते रात्री 8पर्यंत. दुपारी 1 ते 4 बंद असतं. तर लेकीस बसली स्कूटीवर, तर यो आता टीचर तिला इन्स्ट्रक्शन देते पहिले, म्हणजे सगळा चालू कशी करायची, हॉर्न कुठं असतं, ब्रेक कसा मारायचा, ॲक्सिलेटर कुठला, सगळी सगळी ट्रेनिंग देते. तुम्हाला खरा सांगतंय, पाऊण तासाची ट्रेनिंग आहे, अर्धा तास होत आला तरी लेकीसनी माझी स्कूटी काही जागची हलवली नाही.
जाम ती घाबरी आहे, जाम घाबरी आहे. पाऊण तासाची 15 मिनटं राहिली होती तेव्हा कुठं जरा जराशी स्कूटी तिची हालत होती. आणि तुम्हाला सांगू का, ही स्कूटीवर स्कूटी वॉक करत होती असा मला वाटत होता. आता तुम्हीच सांगा, याला स्कूटी वॉक नाही बोलायचा तर काय बोलायचा? चालवली चालवली, जर अशी गाडी चालवली न परत थांबवली. सो आज पहिलाच दिवस आहे, अजून 10 दिवस ट्रेनिंग बाकी आहे, बघूया आता.
First day of driving school कसं वाटलं?
फर्स्ट डेला सगळेच घाबरतात की नाही सांग पहिली गोष्ट.
ही जाम घाबरी आहे असं ते ट्रेनर सांगता, ही जाम घाबरी आहे. मग <laughs> चला.
तरी तू सांग, बरोबर चालवली की नाही जेवढा वेळ बघितलं?
हा, तू चालवलीच कुठे आहे गाडी?
असं थोडा वेळ मध्ये मध्ये घेतली होती ना.
चालवली ना थोडं थोडं असं, म्हणजे ही गाडीवर चालत होती.
हा, मग चालायला सांगतात ना.
हा, चल आता ट्रेन कितीची आहे बघूया. हे अंडरग्राऊंड मधून नको, वरून सांगितले ना.
वरून?
हा, वरून सांगितलंय त्यांनी, हे अंडरग्राऊंड आहे.
मग आता आपण मॅक्सला चल जाऊ, नाही गुप्ता सँडविचला.
तू पे करशील?
करीन, चल.
चालेल मग, मला काय, हिचं ट्रेनिंग आहे, हिनेच पे करायला पाहिजे ना.